Hi guys, welcome back to my channel Rachit Vayle channel. तुमचे सर्वांचं स्वागत आहे. तर आजच्या एक न्यू ब्लॉगमध्ये, तर आजचा ब्लॉग खूप इंटरेस्टिंग होणार आहे, कारण आज आहे आपल्या महाराष्ट्राचे दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती. आजच्या दिवशी म्हणजे 19 फेब्रुवारी 1630, जागा शिवनेरी किल्ला इथे महाराजांचा जन्म झालेला. आजच असे आमच्या गावात कार्यक्रम आहे, तर तिकडे जाऊन ना भेटू झेडपीच्या स्कूलवर. चला गाईज ना, तर रॅली बिली होणार आहे, तर सगळं तुम्हाला दाखवतो. चला.
गाईज, तुम्हाला नीरज अशा वाजवतो.
गाईज, बघू शकता इथे काय गाईज, बघू शकता इथं कसं पिरामिड बनवलंय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय शिवाजी!
पाया गाईज, बाहेर दादा बघू शकता.
पाहुणे भेटले, पाहुणे. काय तो छत्रपती शिवाजी महाराज स्मारक ठेवले. हो ना बाबा. काय तो शिवाजी महाराज बघू शकता.
विजय असो.
काय तो राया राया किकाल ना किकाल जेवण आहे का अंगण?
नाही ना, घेऊन.
किकाल तू किकाल किकाल ना माया असं का आता. तर काय आता बघू शकता ही सगळे बाया बिया भेटले नाही भांडणं झाले. पाहुण्या पाहुण्या पाहुण्या, आज दोन शब्द बोल काहीतरी. इथं बोल रे दोन.
छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय.
काय पोऱ्या जाम मेहनत करतो, जाम जोर जोर वाजवत. गाईस, तर हा दुसरा पिरामिड बनवायला घेतले इथं राम मंदिराच्या इथं बघू शकता किती मोठा. गाईस, शिवाजी महाराज बघू शकता.
ए तो ब्लॉगर मागं लोकांच्या पाय पाय जाते.
गाईस, तर आता तिसरा पिरामिड पण बनवायला घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि शिवाजी महाराज एकदम यामध्ये आहे, घाबरले वाटतं शिवाजी महाराज.
मी सांगेल तेव्हा काढा आता लगेच.
बघू शकता.
ए बाबा, काल्या काल्या चांगली झालं जेवण येतो नाही आणि काल्या झालं.
येतले बितले जेव्हा हो.
या बघ, या बघ.
काही नाही, आता काही खरं नाही काही. हॅपी जयंती वाटते आणि अर्ध मराठी वाटतं. आता पुढे पुढे हा, बघू शकता. हे याचं नाव काय रे याचा? तो
नीरज नीरज.
काही बघू शकता, नीरज जाम मेहनत घेतो, जाम म्हणजे जाम जोर जोरात वाजवत. तर काही चला आता जाम या करून.
जय शिवराय.
हा, दोन शब्द बोलतो रे, काय बोलावं तुला आता?
मॅनेजमेंट करा जरा. हा, मॅनेजमेंट करा जरा. किकलं किकलाला पाहिजे का नाही?
हा रचित रे. बाबा व्हिडिओ ब्लॉग, बाबा ब्लॉगिंग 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 बाबा रचित भाई.
अरे गप रे तू नुसता वारवार.
मी चॅनल काही सबस्क्राईब करा ग. आपल्या चॅनल जाऊन सबस्क्राईब करा. फुलोरे पोल्ट्री पले फुलोरे फुलोरे पोल्ट्री पले जाऊन सबस्क्राईब करा फटाफट.
काय चॅनलची प्रमोशन कशी करायची यालाच माहिती आहे आता दादाला. ठीक किकाल किकाल.
हे तिथं जा, गाड्याच बंद कर. यांची काय व्हिडिओ
आम्ही राऊंड मध्ये
इथं आता दादा एकदम सिरियस झाले. हो, आता दादा काहीतरी काहीतरी इकडे काहीतरी दोन शब्द बोल इकडे. हो, काल दिसत.
दोन शब्द.
अरे माझ्याकडे नको करू सिरियस. शिवाजी महाराज.
नाही जावा इकडे ना. हे असं आम्ही पण बनवलेलं आमच्या गॅदरिंगला. हे तिकडे भारी झालं म्हणजे थांब पाच का बंद तुझं पाच का लवकर ये फटाफट. म्हणजे आम्हाला व्हिडिओ भेटत त्याच्यात तुम्हाला द्यावा आम्ही.
माझ्या ह्या व्हिडिओ नको, काही गरज नाही पण. ए तुला आज कसं वाटतं रे एवढा घाम या बरंच ना दादा?
हाय गाईज, इकडे बघा आता
सगळी बँड वाजवतात. बघू कुठे ए थांब, याला वाजवायला दे बघू.
अरे तुझी बाजू तू मला मारतो.
मला नको, काही गरज नाही. घाल अखे भेट. काही तर दुर्वे दादा भेटले एकदम हिरो. चोप झाले एकदम. का माहिती का झाले. तर दुसरं पिरामिड चालू झालेलं आहे.
जरा ब्रेक ब्रेक हर्ड झाले वाटतं, ब्रेक हर्ड झाले वाटतं.
किती गेले? दिली बस दिली.
हा थांब ना.
काही तर आपला पार्थ एकदम फॉर्म मध्ये आहे. एक पण व्हिडिओ सोडलेला आहे, सगळं शॉर्ट घेत पार्थ बघू शकता. काही तर इथं खायची प्यायची एकदम मॅनेजमेंट फुल मॅनेजमेंट केलेलं आहे.
बेल बनवला इथले
इकडे पोरं बघा पहिले झाले खायला आऊत जमल्यात. लवकर भाई अरे आम्हाला आठवण आहे. काही तर बघू शकता, असं दादा आहे जो इथे येतं, पण याला छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मतारीखच नाही माहिती.
ये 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 असं ये असं
सांग ना, सांग.
नाही माहिती.
आम्हाला माहिती आहे, आम्हाला माहिती आहे.
19 फेब्रुवारी 1630.
हा.
संभाजी महाराजांची सांग रे. माहित असेल तर कवाच सांगा उद्या रे.
तिकडे कर ना, तुमच्याकडेच करायला लागेल. तुम्हाला जन्मतारीख की माहिती नाही, याला जन्मतारीख.
मला माहित आहे 12 जानेवारीला कोणची माहित.
झाले पाहिजे. माझा मुलगा हे शिवाजी महाराज झाले पाहिजे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्या छोट्या छोट्या मुलांनी भाषण घेतले, गाणी घेतली, ती आता आपण घेऊया.
नाही नाही, सुरू करूया कार्यक्रम. हा.
चला. महाराजांच्या कार्याविषयी माहिती घेण्यासाठी, त्यांच्या भाषणात त्यांचे विचार आपल्याला सांगण्यासाठी, त्यांचे विचार मांडण्यासाठी आपले शाळेतील मुलं भाषण सादर करत आहेत. सर्वात प्रथम इयत्ता चौथी ऋषिका सोमनाथ वायले.
नुसतं व्हिडिओ बनतो.
इयत्ता चौथी ऋषिका सोमनाथ वायले हे आपले.
नमस्कार, माझे नाव ऋषिका सोमनाथ आहे. मी आता इयत्ता चौथीत शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद शाळा वसार. मी आज तुम्हाला शिवराय छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल दोन शब्द सांगत आहे. ते तुम्ही शांततेने ऐकावे ही माझी अपेक्षा आहे. त्यांचा जन्म 1630 प्रवेश इतिहास ते फेब्रुवारी मार्च या शतकात झाला. शिवनेरी नामक एक किल्ले त्यांचे पितृ नाव शहाजी भोसले, मातेचे नाव जिजाबाई झाले.
काही तुझी संस्कृतीमध्ये बोलते.
तसेच तसेच प्रिया सावंत
नाही, साईडला.
माता जिजाबाई. त्यांच्या मुलाचे नाव राजाजी कोंडदेव आहे. धार्मिक बुद्धिमत्ती महिला शास्त्री शिवाजी महामोदस्य माता एव तस्य प्रथमा शिक्षिका आहे. शिवाजी महापुरुष देशावर शिवाजी महापुरुष देशावर षडयंत्र करतो.
स्वप्न साकार करणारे स्वराज्य संस्थापक श्री छत्रपती शिवाजीराजे भोसले हे एक कर्तृत्ववान पुरुष होते. त्यांनी शून्यातून केलेले स्वराज्य निर्मिती ही सर्वांसाठी प्रेरणादायी आहे. शिवाजी महाराज हे आदर्श व स्वराज्य कारभार करणे यशस्वी ठरलेले महाराष्ट्राचे पहिले छत्रपती आहेत. शिवरायांचे बालपण अति संस्कारी असे घडले होते. इतके बोलून मी माझे भाषण संपवतो. जय भवानी, जय शिवाजी.
नमस्कार, माझे नाव मानवी हरिभाऊ फुलोरे. मी तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल दोन शब्द सांगते, ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आले किती, गेले किती, उडून गेला भरारा. आले किती, गेले किती, उडून गेला भरारा. संपणार नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबा सरदारा. संपणार नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबा सरदारा. एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामाची, साथ होती आई भवानींची व माता जिजाऊंची. देशात लाट आणली भगव्याची, मुहूर्तमेढ लढवली स्वराज्याची. स्वराज्य स्थापन केले, न्याय दिला जनतेला. स्वराज्य स्थापन केले, न्याय दिला जनतेला. मान दिला या बहिणींना, मान दिला या बहिणींना. असे होते राजे आमचे, असे होते राजे आमचे. म्हणूनच म्हणतात जय भवानी, जय शिवाजी. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षा त्यांचा वेग होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा त्यांचा नेक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात एक नव्हे तर जगात एक होता. लाखात एक नव्हे तर जगात एक होता. आई जिजाऊंचे पुत्र, हिंदवी स्वराज्य संस्थापक राजाधिराज महाराज श्रीमंत श्रीमान योगी श्री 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 शिवछत्रपती शिवाजी महाराज यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. अधिराज्य त्यांचे मनामनात, अधिराज्य त्यांचे मनामनात. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात, करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. श्री रिया किरण काळे. Vision आज 19 फेब्रुवारी हा दिवस भारतीय इतिहासातील महान लोककल्याणकारी व अष्टपैलू व्यक्तिमत्व लाभलेले राजे श्री शिवछत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्मदिवस. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी या किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले तर आईचे नाव जिजाबाई हे होते. मित्रांनो, आज अनेकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो स्टेटसला ठेवले असतीलच. मी असे म्हणणार नाही की तुम्ही ते ठेवू नका, पण जर तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचे फोटो कायमचे ठेवायचे असेल तर ते आपल्या हृदयात ठेवा, तर ते आपल्या हृदयात ठेवा. मित्रांनो, महिलांवरील अत्याचाराच्या बातम्या दररोज कानावर पडतात आणि मन सुन्न होते. मल्लम्मा देसाई या महिलेला धाकटी बहीण मानून तिला सावित्री पिता बहाल करणाऱ्या कल्याणच्या सुभेदारांच्या सौंदर्य संपन्न तरुण सुनेला मातेसमान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांची गरज आजच्या तरुणाईला आहे. गड आला, गड जिंकला, यापेक्षा तानाजी मालुसरे सारखा शूरवीर गमावल्याचे अति दुःख होणाऱ्या महाराजांच्या भावभावनांची आजच्या समाजाला गरज आहे. मित्रांनो, शिवाजी महाराजांवर अनेक संकटे आली, पण ते कधी खचले नाही. मात्र असा तरुण थोड्याशा अपयशाने खचून जातो, निराश होतो. त्यांनी खचून न जाता छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून दैदिप्यमान असे यश प्राप्त केले पाहिजे. आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा बनण्याचा नक्कीच प्रयत्न करू. आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी!
इतिहासाच्या पानांचे नाव आपले गौरव, इतिहासाच्या पानांचे नाव आपले गौरव. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव गायत्री अधिकारी आहे. मी इयत्ता 8वीत शिकते. आज 19 फेब्रुवारी आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करत आहोत. प्रथम सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराजांचे शूर, पराक्रमी आणि महान राजे होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई आणि वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजलखान, औरंगाबाद अशा बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली. त्यांनी राज्यासाठी अनेक कल्याणकारी योजना आणल्या. कलम 9चे कायदा कधीच उपयोगी पडत नाही. सर्वांना आपला कायदा राखून कधीच उपयोगी पडत नाही. कारण शिवाचं नाव होतं माझ्या छत्रपती शिवाजी महाराज. कारण शिवाचं नाव होतं माझ्या छत्रपती शिवाजी महाराज. जय शिवराय.
गाईस, तर आता शिवाजी महाराजांचं गाणे चालू झालेलं आहे.
महाराष्ट्राची मायभूमी सांगेल बाबराचा. महाराष्ट्राची मायभूमी सांगेल बाबराचा.
मारून घोड्याला टाच निघाला शिवबा माझा राजा. मारून घोड्याला टाच निघाला शिवबा माझा राजा. मारून घोड्याला टाच निघाला शिवबा माझा राजा. उता केला माय भवानीचा, उता केला माय भवानीचा. विडा उचलला त्याने मनाचा, विडा उचलला त्याने मनाचा.
रणमैदानी झुंज देऊन जगाला हिंदुत्वाचा. रणमैदानी झुंज देऊन जगाला हिंदुत्वाचा.
मारून घोड्याला एक एक मावळा गेला कडून, एक एक मावळा गेला कडून.
कधी मुघलशाही होऊन ठेवला इतिहास हृदय.
ठेवला इतिहास हृदय राहून, ठेवला इतिहास हृदय राहून.
राजा नव्हे तो दैवत आपला, अवतार शंभूचा. राजा नव्हे तो दैवत आपला, अवतार शंभूचा.
मारून घोड्याला टाच निघाला शिवबा माझा राजा. मारून घोड्याला टाच निघाला शिवबा माझा राजा. शक्तीपेक्षा युक्तिमान, शक्तीपेक्षा युक्तिमान. सुटका उन्हाची करुणा, सुटका उन्हाची करुणा. मारून घोड्याला टाच निघाला शिवबा माझा राजा. मारून घोड्याला टाच निघाला शिवबा माझा राजा. महाराष्ट्राची मायभूमी सांगे रुबाब त्याचा. महाराष्ट्राची मायभूमी सांगे रुबाब त्याचा. मारून घोड्याला टाच निघाला शिवबा माझा राजा. मारून घोड्याला टाच निघाला शुभ माझा राजा, मारून घोड्याला टाच निघाला शुभ माझा राजा, शुभ माझा राजा, शुभ माझा राजा.
Guys, आजचा ब्लॉग मी इथे एंड करतो. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑल सेट करा. बाय. आणि तुम्हाला सगळ्यांना जय म्हणजे शिवजयंतीच्या खूप खूप शुभकामना. तर चला, ब्लॉग इथे एंड करतो. Bye bye.
Hello.